भंगार गोळा करून चोरी करणारी टोळी कोल्हापूर पोलिसांच्या जाळ्यात, 11 गुन्हे उघडकीस, तब्बल 7,95,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. भंगार गोळा करण्याच्या आडून चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत पोलिसांनी तब्बल 11 गुन्ह्यांची उकल केली असून सुमारे 7,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या सूचनानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सांगली फाटा परिसरात सापळा रचून महिंद्रा कंपनीचा टेम्पो अडवला. त्यातून चोरीस गेलेली कॉपर वायर, तांब्याच्या तारा व इतर साहित्य असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी सुरेश रतन पडियार राहणार रुकडीवाडी, विकी प्रकाश गोसावी राहणार रुकडीवाडी, राहुल सुरेश पडियार राहणार रुकडीवाडी या तिघांना अटक करण्यात आली आहे. तर आरोपींचे साथीदार बारकी आणि संतोष हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या टोळीविरुद्ध गोकुळ शिरगाव, हातकणंगले, शिरोळ, शहापूर व शिरोली MIDC police Thane हद्दीत एकूण 11 गुन्हे नोंदवलेले असून सर्व प्रकरणात चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे, दीपक घोरपडे, संजय हुंबे, प्रदीप पाटील, अरविंद पाटील, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी यांनी विशेष मेहनत घेतली. या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील मालमत्ता विरोधी गुन्ह्यांवर आळा बसण्यास मदत होणार असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.